I T park यायला पाहिजे, रोजगार निर्माण व्हायला पाहिजे.
यायला पाहिजे.
कॉलेज है सामने, कॉलेज के बच्चे आते जाते हैं, उनको पढ़ते, पानी उड़ता, गंदा पानी उड़ता अंग पर.
आता सगळे लाडक्या बहिणी सगळे आता मजेत आहेत, एन्जॉय करायला पैसे आले दोन.
म्हणजे
बरोबर आहे, खरं आहे की मग तीन हजार देऊन तुम्ही तीन हजारचे जास्त पैसे आता ताबडतोब वाढवले तुम्ही.
आमदार आम्हाला काय त्यात काय आमदारचं काय घेणं देणं नाही, फक्त जनतेची सेवा करा म्हणजे बास.
फक्त विधानसभा.
विरोधक का असतंय, टीका करायलाच विरोधक असतात.
आम्हाला बघा साहेब, सत्ता इकडे congress ची येणार महाराष्ट्रामध्ये.
कोणी जरी काम केलं, देशमुख मालक हे परत एकदा निवडून येणारच.
तिने स्वतःचे पैसे कुठं खर्च केलाय, लोकांचे पैसे घ्यायला लागला, लोन करून घर दिलं आडा मस्त.
दर्शक हो नमस्कार. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलेलो आहोत सोलापुरातील वालचंद कॉलेज परिसरात, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांसह नागरिकांची देखील वसाहत आहे. त्या ठिकाणी राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात मी दत्ताकेरे आपणा सर्वांचे स्वागत करतो. आपण या ठिकाणी थेट मतदारांशी चर्चा करूयात. चला तर मग, कोण आहेत आमदार?
हं?
आमदार
आमदार तर आता सध्या आपल्याला तेवढा हे नाही आहे.
हा आमदार कोण आहेत?
कुठला आमच्या इथला आमच्या इथला नाही, माहीत नाही.
हा माहित नाही. काय विकास वगैरे झालाय का तुमच्या भागात?
विकास तर नाही आहे
नाही आहे
सध्या, तर नाही आहे विकास.
सध्या तर नाही आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
हम्म. हा?
हा,
बघा आता कुठले कुठले नवीन चेहरे ते बघून सिलेक्ट करायला.
महायुतीकडून देवेंद्र कोठे, श्रीनिवास संघा यांचं नाव चर्चेत आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण येईल?
संघा येईल असं वाटायला.
कोण?
संघा श्रीनिवास
संघा. काय त्यांचं काम वगैरे, कधी भेट वगैरे झाली का त्यांच्याशी?
होईल, होत आहे, भेट आहे, पण चांगलं आहे काम.
चांगलं आहे काम वगैरे केलं.
काम वगैरे चालू आहे <clears throat> त्यांचं.
चालेल. कोण आहेत आमदार?
आमदार आपले सोलापूरचे कोण आहे?
हा, प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
विकास केला का तुमच्या भागात?
खासदार आहे, खासदार.
आमदार नाही, आता खासदार झाले त्यांनी.
हा,
विकास केलेत का तुमच्या भागात?
आत्ता तर आलेत, दोन महिने झालं.
आमदार असताना
आमदार असताना केलं बऱ्यापैकी,
बऱ्यापैकी झालंय. तुमच्या भागात रस्ते, ड्रेनेजची समस्या वगैरे काय?
सगळं ओके.
ओके. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
डिक्लेअर तर होते सगळे उमेदवार.
आता महायुतीकडून देवेंद्र कोठे असतील, श्रीनिवास संघा, डिक्लेअर नाही पण त्यांचे सध्या त्यांचे नावं चर्चेत आहेत.
नाही, डिक्लेअर झालं नाही अजून. डिक्लेअर झाल्याशिवाय काय सांगतात?
सोलापुरात कुठलेही I T park नाहीये किंवा नव उद्योजकांसाठी रोजगार नाहीये म्हणून चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे.
बरोबर आहे. यासाठी काय व्हायला पाहिजे, काय वाटतंय?
I T park यायला पाहिजे, रोजगार निर्माण व्हायला पाहिजे.
यायला पाहिजे. नवयुवकांसाठी काय?
नवयुवकांना चांगलं शिक्षण पाहिजे, चांगल्या नोकऱ्या पाहिजेत, सरकारी नोकऱ्या पाहिजेत.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्याचा काय हवा तुमच्याकडे?
आता सगळे लाडक्या बहिणी सगळे आता मजेत आहेत, एन्जॉय करायला पैसे आले दोन.
म्हणजे पण सरकार त्याकडे विरोधकांकडून टीका होत आहे की ती योजना फक्त विधानसभा
विरोधक का असतंय, टीका करायलाच विरोधक असतात.
हा त्या लाडकी बहीण योजना
त्यांच्या चांगल्या योजनेमध्ये खोट निर्माण करायचं.
ठीक आहे, ठीक आहे.
विरोधकांचं काम असते.
लाडकी बहीण ही योजना अतिशय सुंदर आहे.
हा,
कुणाचंही काय ऐकण्यात काय उपयोग नाही.
सोलापूरचे आमदार कोण आहेत?
विजयकुमार देशमुख मालक.
देशमुख मालक. विकास केलेत का तुमच्या भागात?
केलेत, भरपूर केले शाहीर वस्तीमध्ये.
हा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
देशमुख मालकच.
दक्षिणमध्ये. पण सध्या तिकडं दक्षिणमध्ये सोमेश वैद्य हे देखील खूप मोठ्या जोमानं काम करतायत म्हणून चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतंय?
कोणी जरी काम केलं, देशमुख मालक हे परत एकदा निवडून येणारच.
राहिला
मी भवानीपेठ बोर्ड गल्ली.
कोण आहेत आमदार?
आमदार आम्हाला काय त्यात काय आमदारचं काय घेणं देणं नाही, फक्त जनतेची सेवा करा म्हणजे बास.
रहने को यहाँ जाए करनी नगर में.
हा, कोण आहे आमदार?
आमदार देखो विजय कुमार देशमुख है, भाजपा.
हा, भाजप.
और क्या ये भाजपा जब से आई तब से क्या विकास काम, खाली उनके राजकारण को उसके इसको उससे ध्यान है. ये खड्डे, ये पानी, लोगों को बहुत तकलीफ होता है, एक्सीडेंट होता है, आते जाते लोग बहुत तकलीफ है. कॉलेज है सामने, कॉलेज के बच्चे आते जाते हैं, उनको पढ़ते हैं, पानी उड़ता है, गंदा पानी उड़ता है अंग पर.
शहर मध्य में congress की सत्ता है, दक्षिण में भाजपा की सत्ता है.
हम्म,
सोलापुर में कौन सी तरह के I T park या नव युवकों के लिए क्या भी नहीं है करके चर्चा है, तुमको क्या लगता है?
बरोबर है, सही बात है.
सही बात है.
नहीं, कुछ भी नहीं है. क्या है यहाँ रोजगार बेरोजगार क्या नहीं है, सब बेरोजगार है. दिन ब दिन रो- बेरोजगारी बढ़ती जा रही है. कुछ तो भी रहा तो इंसान कम से कम दो पाँच सौ रुपये नहीं, दो तीन सौ रुपये वहाँ रोजगार तो मिलता है उसे, कंपनी विम्पनी रहा तो.
लाडकी बहीण योजना सरकारनं काढली, तुम्हाला काय वाटतंय त्या संदर्भात?
आता लाडकी बहीणचे तीन हजार रुपये या लागले आले. आता बाकीचे सगळे वस्तूचे वा रेट वाढले की आता तेलचा भाव आता वीस रुपये डायरेक्ट वाढला. तीन हजारचे तिने दिले तर त्याचे अं, लोकांना महिन्यामध्ये दहा बारा हजार जास्त जाते त्याचे, सगळं महाग व्हायला लागलं.
लाडकी बहीण योजना ही सरकारनं काढली, पण त्याकडे विरोधकांनी विधानसभेसाठी दाखवलेलं गाजर आहे म्हणून चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, खरं आहे की मग तीन हजार देऊन तुम्ही तीन हजारचे जास्त पैसे आता ताबडतोब वाढवले तुम्ही. आता लाडकी बहीणचे पैसे आले आठ दिवसात आणि वाढलाच भाव दोन दिवसात.
येणाऱ्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
आम्हाला बघा साहेब, सत्ता इकडे congress चीच येणार महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्र
हा, congress महाविकास आघाडीची सत्ता येणार.
सोलापूरमध्ये महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी देईल वाटतंय?
आम्हाला बघा आता सोलापूर महाविकास आघाडी म्हणले तर उत्तरमध्ये तर काळाजी त्यांना मिळेल.
हा हा
इकडं congress कडून ते कोण तर देईल, त्यांचा नातू आहे म्हणून, सुशीलकुमार शिंदेचा नातू आहे ना, कोण तर कोण देईल वरिष्ठ.
सुशील कुमार शिंदेचे नातू राजकारणात येणार नाहीत म्हणून त्यांनी स्पष्ट केलंय. आडम मास्तर असतील, चेतन नरोटे असतील, हे इच्छुक आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
चेतन नरोटेला देईल तिने.
आडम मास्तर
आडम मास्तर काय त्यांचा काय नाही आडम मास्तरचा काय विकास केला नाही त्यांनी.
आडम मास्तरांनी विकास केला नाही का? आडम मास्तर घरकुलची योजना आणले, काय आहे तुम्हाला काय वाटतंय?
तीन तिने स्वतःचे पैसे कुठं खर्च केलाय, लोकांचे पैसे घ्यायला लागला, लोन करून घर दिलं आडम मास्तर.
आडम मास्तरांनी त्या संदर्भात कुठलीच म्हणजे हे केलं नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला?
पंतप्रधानकडून निधी आणून तिने घरा केलं, ते स्वतःच्या पैशाने केलं नाही आडम मास्तर.
आमदार सोलापूरचे कोण आहे हो आपल्या आता? आता कोण सध्या आमदार नाही, हे नाही. हा प्रणिती शिंदे खासदार आहे हो.
आमदार आता मला वाटतं तू सु- ते बी हे झालं की सातपुते बी त्याने बी नाही आहेत.
आता सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, कशी वाटली तुम्हाला?
चांगले आहे, बायका खुश आहेत आपलं, <laughs> पैसे येतात म्हणून बायका खुश आहेत.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सोलापुरात कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
नाही, आम्हाला तर भाजपलाच आवडते, कारण मोदी हे चांगलंच काम करायला काय, मला तर मोदी चांगलंच काम करते सगळ्या जगात त्याचं एवढं हे आहे काय.
भाजपला. भाजप
आणि आपल्याकडे जर भारताचं त्याबद्दल हे द्वेष आहे, काँग्रेसवाले, तुमचे ते राष्ट्रवादी, शरद पवार, काय उपयोग नाही.
भाजपला सर्व क्षेत्रातून विरोध केला जातो, तुम्हाला काय वाटतंय त्यासोबत?
हे नाही नाही, ते काय उपयोग नाही त्याचा. देशाला वाचवलं त्यानं खरं मोदी.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर भाजपच.
भाजप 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 भाजप. आमच्या घरात तर काय सगळ्या आता बायका बहिणी तर सगळ्या भाजपलाच दिलं.
सोलापुरात नव उद्योजकांसाठी I T park असेल किंवा कोणतीही एम I D C असेल, असली काही सुविधा नाही म्हणून चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
काय ते व्यवस्थित नाही, ते करायला पाहिजे, भाजपने बी करायला पाहिजे, करायला पाहिजे असं. ते आता म्हण काय प्रणिती शिंदे उड्या मारते, पण तिनं करायचं, तिचं कोण ऐकणार? वर पाहिजे की सरकार ऐकायला, ते भाजपनेच करायला पाहिजे, त्यांचं सरकार असलं तर करणार. मग आम्ही ओरड ओरडून त्यांनी काय फायदा होणार नाही.
प्रणिती शिंदे तीन वर्ष आमदार होते, ते तीन टर्म आमदार होते, काय विकास केलाय का तुमच्या भागात?
केलंय की.
केलाय. रस्ते असेल, ड्रेनेजची समस्या नागरिकांमधून झालं नाही म्हणून चर्चा आहे सोलापूर शहर मध्ये केलेला आहे.
केलंय केलं. काय आमच्या भागात तर केले.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्या योजनेचं काही लोकांना लाभ मिळाला नाही किंवा विरोधकांकडून त्यावर टीका केला जात आहे की सरकारने दाखवलेलं गाजर म्हणून, तुम्हाला काय वाटतं?
काय मिळाले, पैसे मिळाले त्यांना.
हा. सोलापुरात कुठली I T park असेल किंवा नव उद्योजकांसाठी सोलापुरातले युवक हे पुणे असतील, मुंबई असेल, हैदराबाद असेल अशा ठिकाणी स्थलांतरित होत आहेत, त्यासाठी सोलापुरात काय व्हायला पाहिजे असं काय वाटतंय का?
हा, ते I T park वगैरे व्हायला पाहिजे मग सोलापुरात. आपल्या इथले मुलं परगावी जाऊन काम करतात, त्याऐवजी आपल्या इथं सोलापुरात पण I T park व्हायला पाहिजे.
आमदार
आमदार माने साहेब.
माने साहेब, माने साहेबांनी विकास केलाय का?
काय नाही अजून विकास वगैरे काय नाही आहे तिथंच आहे सर्व.
काय नाही. रस्त्याची रस्ते वगैरे आहेत का चांगले?
रस्ते आहेत, रस्त्याचे काय नाही, बाकी काय नाही.
हा, मग विकास केला नाही कसं म्हणतात?
तर बाकीचं काय विकास म्हणजे काय एवढं बघून आलेले तेच विकास असणार, दुसरं काय असणार आहे? स्वतःच्या ह्याच्यामधनं काय केलं नाही कोट्यामधून आतापर्यंत
त्यांच्या कोट्यामधून काहीच केलं नाही.
नाही.
काय व्यवसाय तुमचा?
रिक्षा धंदा अजून काय असं आहे?
रिक्षा धंद्यासाठी सरकारकडून कुठली योजना वगैरे काढली पाहिजे, काय वाटतंय का असं?
वा- काढली पाहिजे, पण काय सुद्धा भेटलं नाही की.
सोलापूरचे आमदार कोण आहेत?
आता आमदार सध्या तर तर मध्ये मध्ये तर कोण नाहीच की आता.
हा,
मध्ये मध्ये तर
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
आता सध्याच्या तर विधानसभा निवडणुकी तर मध्यमध्ये तर चुरशीचं तर लढत चालू आहे सध्याच्याला.
हा हा
congress बसायला पाहिजे.
congress बसायला पाहिजे. congress कडून चेतन नरोटे असतील, अडम मास्तर यांच्या नावाची चर्चा आहे. काय वाटतं तुम्हाला, कोणाला देतील उमेदवारी?
चेतन हे नाही देणार मास्तरला, नाही रे, चेतन नरोटेला देणार.
तालुक्याचा आमदार तर प्रणिती पहिला होती, prantit शिंदे.
हा हा
आता सध्या तर कोण नाही आहे इकडं आमच्या इथं.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल सोलापूर शहर मध्ये?
श्रीनिवास संघाभाऊ.
श्रीनिवास संगाभाऊ. संगाभाऊंनी काम केलंय का?
केलं की.
कसं सोलापुरात नव उद्योजकांचा नव उद्योजकांसाठी I T park असेल किंवा नव योजना काही नाही म्हणून चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
चर्चा चर्चा हां, हो नाही, मोदी मोदी सरकार आणणार आहे ते.
आहे नव उद्योजकांसाठी कुठलीच योजना नाही म्हणून काय वाटतं? आणणार आहे. काय आणतील सोलापुरात?
कारखाने वगैरे काय असेल ते न- गोरगरिबाला कामात येईल.
हा श्रीनिवास संघांनी काम केलंय का?
केलं की.
केलंय.
हां,
मग येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांनाच
तिकीट भेटणार आहे.
भेटणार आहे.
हम्म.
श्रीनिवास संघांनी कुणाला या निवडणुकीसंदर्भात कुणाला वरिष्ठांकडे भेट वगैरे घेतल्याची काही चर्चा आहे का?
हा, झालेलं आहे, ते आम्ही नाव सांगत नाही आहे.
हा नाव सांगत नाही. दर्शको, राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमात आज सोलापूर शहरातील वालचंद कॉलेज परिसरात आपण एक सर्वे केला होता. त्या सर्वेच्या माध्यमातून सोलापूर शहरमध्ये असेल, दक्षिण असेल, उत्तर असेल, या सर्वच भागातून आपल्याला नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आहे. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून. तोपर्यंत नमस्कार.